नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण डाळिंबाच्या संदर्भातली माहिती आणि ती म्हणजे डाळिंबाची पांढरी मुळी चालत नाही त्यासाठी काय उपाययोजना कराव्यात या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर माझा चॅनल प्रथम पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपणाला असे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून खूप चांगली माहिती मिळेल. तर मित्रांनो पहा, मी आता हस्तबहार धरलेला आहे आणि हस्तबहार म्हणजे धरल्याच्या नंतर याच्यामध्ये वातावरण जरा खूप किचकट असतं, त्याच्यामध्ये पावसाचं प्रमाण खूप असतं. हस्तबहार म्हणजे पाऊस खूप असतो आणि या पावसाच्या काळामध्ये पाहिजे तसं वातावरण झाडांना अनुकूल नसतं. दुसरी गोष्ट म्हणजे सतत पाऊस येत असतो, झाडांना ताण वगैरे चांगला बसत नाही आणि मग ह्या काळामध्ये डाळिंब सेटिंगसाठी खूप मोठा प्रॉब्लेम येतो आणि सेटिंग होत नाही. तर त्याच्यासाठी मित्रांनो, जर आपल्या झाडांची मुळी ही जर पांढरी मुळी जी असते ती जर चांगल्या प्रकारची जर चालली तर मित्रांनो आपल्या डाळिंब बागेला सेटिंगला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येऊ शकत नाही. त्यासाठी मित्रांनो पांढरी मुळी चालणं हे खूप गरजेचं आहे आणि मग ती कशी चालली पाहिजे, त्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर मित्रांनो काय होतं, डाळिंबाची पांढरी मुळी वाढवण्यासाठी जी झाडाच्या झाडांच्या चांगल्या वाढीसाठी जे अन्न पोषक अन्नद्रव्य आहेत ते मित्रांनो त्या झाडाला मिळत नाही आणि मग त्याच्यामुळं ती मुळी मित्रांनो चालत नाही. तर त्याच्यासाठी काय उपाय करायचा आहे, काय उपाययोजना केल्या पाहिजे, तर मित्रांनो आपण सेंद्रिय खतांचा वापर केला पाहिजे. सेंद्रिय खतांचा जर आपण वापर केला तर डाळिंबाची मुळी ही खूप चांगल्या प्रकारे चालते. तर त्याच्यामध्ये मित्रांनो मग कोणत्या प्रकारचं सेंद्रिय खत सेंद्रिय खत वापरलं पाहिजे, तुम्ही त्याच्यामध्ये कंपोस्ट खत वापरू शकता, शेणखत वापरू शकता किंवा मग गांडूळ खत, ह्या खतांचा वापर आपण मित्रांनो करू शकता. आता काय होतं, जमिनीमध्ये मिसळल्यानंतर जमिनीची जी रचना आहे ती सुधारते आणि पांढऱ्या मुळांच्या वाढीसाठी योग्य वातावरण निर्माण होते. कशामुळं, तर ह्या खतांचा वापर केल्यामुळे. ह्या खतांचा जर वापर आपण केला तर आपल्या जमिनीची जी रचना आहे, जे जीवनसत्वे पाहिजे ती त्या झाडांना मुळीच्या मार्फत मिळतात, म्हणून त्याचा फायदा होतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो जर आपण प्रयत्न जर केला तर नक्कीच त्याचा आपल्याला फायदा होईल.
दुसरी गोष्ट मित्रांनो, पाण्याचं व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये डाळिंबाच्या चांगल्या निचऱ्याची जमिनीत जमिनी असाव्यात, म्हणजे त्याच्यात चांगला फायदा होतो. काय होतं, डाळिंब चांगल्या निचऱ्याच्या जमिनीत वाढतात. जास्त पाणी देणे टाळावे, कारण त्यामुळे सुद्धा मुळे कुजतात, बुरशीजन्य रोग येतात. त्याच्यामुळं पाणीसुद्धा खूप योग्य प्रमाणामध्ये देणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ड्रिप्स द्वारे पाणी देणं खूप गरजेचं आहे. आणि जमिनीमध्ये कायम ओलसर किंवा ओलावा टिकून नाही राहायला पाहिजे, ते वापशावर यायला पाहिजे. अशा पद्धतीचं जर आपण नियोजन केलं तर मित्रांनो शंभर टक्केच आपली जी सेटिंग आहे, जी पांढरी मुळी आहे ती चालण्यासाठी मित्रांनो त्याचा उपयोग होऊ शकतो. आता नैसर्गिक खतांचा वापर कसा करायचा व नैसर्गिकरित्या पांढरी मुळी वाढण्यासाठी काय करावं या स संदर्भातली आपण थोडी माहिती पाहूया मित्रांनो. तर मित्रांनो काय करायचं आहे, आपलं जे गोमूत्र आहे ते गोमूत्र, गाईचं शेण आणि गूळ आणि दही हे जे आहे मित्रांनो याचं मिश्रण करायचं, चांगलं चांगल्या प्रकारचं मिश्रण करायचं. आणि जिथं आपण ड्रिपर आहे त्या ड्रिपरमध्ये मग आप तुम्ही प्रत्येक झाडाला एक पावशेर किंवा त्याच्यापेक्षा कमी प्रत्येक झाडाला ड्रीपद्वारे मोठ्या टाकीमध्ये कालून ते सोडू शकता. गोमूत्र, गावरान गाईचं शेण आणि दही आणि गूळ याचं मिश्रण मित्रांनो तुम्ही दोनशे तीनशे टा लिटरच्या टाकीमध्ये करू शकता. आणि त्या टाकीमध्ये तुम्ही मिश्रण केल्याच्या नंतर मित्रांनो जर हे जर तुम्ही ड्रीपद्वारे दिलं किंवा मग प्रत्येक झाडाच्या जिथं आपलं ड्रीप आहे त्या ड्रीपमध्ये प्रत्येक ड्रीपवर थोडं थोडं जर असं ग्लासाने वगैरे जर एक एक ग्लास असं जर प्रत्येक झाडाच्या याच्यावरती जर ओतलं मित्रांनो ड्रीपपाशी, तर त्यानेसुद्धा तुमची जी डाळिंबाची पांढरी मुळी आहे ती चालण्यासाठी त्याचा खूप फायदा होऊ शकतो मित्रांनो. आणि जर तुमची पांढरी मुळी जर डाळिंबाची जर चालली नाही तर मित्रांनो तुमच्या झाडावरती किती जर स्ट्रॉंग कळ्या, किती जरी कळ्या निघल्या असल्या तर मित्रांनो त्या कळीला पाहिजे तसं खालून जीवनसत्व मुळीद्वारे मिळत नाही. आणि मग मित्रांनो ती जी कळी आहे ती कळी गळून पडते आणि गळून पडल्यामुळं आपलं जे सेटिंग आहे त्या सेटिंगला खूप मोठा प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळं मित्रांनो जर आपण असा उपाय जर केला, गोमूत्र, गूळ, दही आणि शेण याचं चांगलं मिश्रण करायचं, चांगलं गोल गोल एखाद्या टिपडात घेऊन एक समजा दोनशे चारशे लिटरचं टिपड घ्यायचं, त्याच्यामध्ये ते पूर्ण कालवायचं आणि मित्रांनो ते प्रत्येक झाडाला एक ग्लासच्या मापाने जर सोडलं तर मित्रांनो त्याचा तुम्ही तुम्हाला नक्कीच सेटिंगसाठी डाळिंबाचा फायदा होऊ शकतो. अशा पद्धतीने जर मित्रांनो आपण जर हा प्रयोग जर केला तर पांढरी मुळी जर चांगली चालली तर मित्रांनो सेटिंग शंभर टक्के होते. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, अशा पद्धतीचं जर आपण पोषक जे तत्वे आहेत पांढरी मुळी चालण्यासाठी त्याचा जर आपण वापर केला तर मित्रांनो पांढरी मुळी चांगली वाढल्यास झाड पोषक आणि तत्वे आणि पाणी कार्यक्षमतेने शोषून घेते. म्हणजे काय होतं, पांढरी मुळी जर चांगली चालली तर पाणी चांगल्या कार्यक्षमतेने शोषून घेते आणि त्याच्यामुळे मग झाडाची जी फुलधारणा आहे किंवा जी फळांचा आकार सुधारण्यास मदत होऊ शकते. त्याच्यामुळे ह्या असा जर आपण थोडा वापर जर केला तर मित्रांनो याचा खूप चांगल्या प्रकारचा फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो आणि आपल्या झाडांमध्ये पाणी साचणार नाही, जास्त पाणी त्याला होणार नाही याचीसुद्धा काळजी घेणं खूप गरजेचं आहे.
आता मित्र.
त्याच्यामुळं हे असे आपण उपयोग करू शकता. तर मित्रांनो ही अशा पद्धतीची आपण जी नैसर्गिक उपाययोजना आहेत पांढरी मुळी चालण्यासाठी मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगितलेलं आहे. तर मित्रांनो नायट्रोजन उदाहरणार्थ युरिया मुळाच्या वाढीसाठी पुरेसे नसतात, कारण आपण युरिया वगैरे सोडतो तर तो त्या मुळांच्या वाढीसाठी काय पुरेसा नसतो. त्याच्यामुळे हे जे आपण सेंद्रिय किंवा नैसर्गिक जे उपाय आहेत हे असे जर उपाय जर आपण केले तर शंभर टक्के तुमच्या डाळिंब बागेच्या सेटिंगसाठी आणि पांढरी मुळी चालण्यासाठी त्याचा फायदा होऊ शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपल्याला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे आणि आपल्या इतर मंडळींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करायचा, जेणेकरून त्यांनासुद्धा खूप छान सुंदर माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर मित्रांनो असे माझे छोटे मोठे माहितीचे व्हिडिओ असतात, आपण नक्की सर्व व्हिडिओ बघा आणि चॅनलला माझ्या नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती आपणाला मिळेल. तर असो मित्रांनो आता हा माझा व्हिडिओ मी इथं समाप्त करतो. तर माझा व्हिडिओ आपण हा कुठून पाहत आहे आणि ते कमेंटमध्ये आपण सांगा, म्हणजे दुसऱ्या वेळेस नक्कीच आपल्याला याच्यामध्ये सुधारणा करता येईल. काही चुकीचं असेल तर ते नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आणि तुमच्याकडे जर काही माहिती असेल ते ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीने मी आपणाला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मित्रांनो आमच्याकडं हा हस्तबहार धरतात, आम्हीसुद्धा हा हस्तबहार धरलेला आहे आणि जवळपास ही आमचे दोन हजार झाडे आहेत. तर तुमच्या इकडं कोणता बहार धरतात आणि काय उपाययोजना करतात तुम्हीसुद्धा आपल्या कमेंटद्वारे सांगू शकता. आणि आमचा हा बगीचा आहे शिरूर तालुक्यामध्ये, टाकळे हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. तर असो मित्रांनो व्हिडिओमध्ये खूप काही अजून सांगण्यासारखं आहे, पण मी जास्त व्हिडिओ मोठा न करता थोडक्यात आवरून घेत आहे. तर नक्कीच आपण एक कमेंट करून सांगा माझा व्हिडिओ आपणास कसा वाटला. आणि माझा व्हिडिओ आपण प्रत्येक वेळेस संपूर्ण पाहता, खूप छान कमेंट्स करता, त्याबद्दल मी सर्वांचा खूप खूप आभारी आहे. आणि असेच सहकार्य करू द्या, असाच सहकार्य असू द्या एवढीच आपणास विनंती करतो. आणि आपल्या इतर मित्रमंडळींनीसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि मी इथेच माझा व्हिडिओ समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.